निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकरांचे रोज एक नवे प्रताप समोर येत आहेत. खेडकर कुटुंबियांनी बनवलेलं बनावट रेशन कार्ड, या रेशन कार्डच्या आधारे पूजानं पिंपरी पालिकेच्या YCM रुग्णालयाकडे अपंगत्वाच्या प्रमाणपत्रासाठी अर्ज केले होते आणि त्याच आधारे तिला डाव्या गुडघ्यात 60% कायमस्वरूपी आदू असल्याचं प्रमाणपत्र देण्यात आलं. पुढे याच प्रमाणपत्राच्या आधारे पूजानं केंद्रीय दिव्यांग विभागाकडून अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवलं होतं. थर्मोव्हेरिटा कंपनीचा पत्ता देत खेडकर कुटुंबीय रहिवाशी असल्याचं या रेशन कार्डद्वारे दाखवण्यात आलं होतं. साधारण 9 जुलैपासून पूजा खेडकरांचं प्रकरण समोर आल्यापासून ते आजपर्यंत रोज नवनवे खुलासे आणि चक्रावून टाकणारी बनावट कागदपत्रांची प्रकरणं आता समोर येत आहेत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.